नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आणलेली आहे. आरोग्य विभाग भरती दोन हजार वीस संबंधात अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सतरा हजार जागांसाठी मेरिट लिस्ट शंभर टक्के लागणार आहे. मराठा आरक्षणाचा मार्गसुद्धा मोकळा झालेला आहे. सविस्तर माहिती आपण बघणार आहोत प्रूफच्या सहाय्याने, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये सविस्तर माहिती येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर लक्षात माहिती येईल. आणि जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला या चॅनलवरती आरोग्य विभाग भरती दोन हजार वीस संबंधित अपडेट दिली जातात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण प्रूफवरती जाणार आहोत. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सूचना अशी आहे, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. तिथे मी तुम्हाला आज जो पुरावा दाखवणार तोही तुम्हाला मी तिथे प्रोव्हाइड करणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. महत्त्वाचा जी आर आला आहे, त्या जी आर विषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता मी डायरेक्ट तुम्हाला त्या जी आरवरती घेऊन जातो आणि जे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल अशी समजून सांगतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या जी आरवरती आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष अनुमती याचिका. तर मित्रांनो बघा, सर्वोच्च न्यायालयाकडून आलेली माहिती आहे. तर मित्रांनो बघा, वर तुम्ही इथं बघू शकता, दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी एस सी बी सी आरक्षणा आरक्षणास दिलेल्या अंतरिम स्थगितीच्या आदेशास अनुसरून सन दोन हजार वीस एकवीसमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाबाबत कारवाईची कारवाई. तर मित्रांनो बघा, स्वतः सर्वोच्च न्यायालयाकडून ही माहिती आली आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, तुम्ही इथं बघू शकता शासन निर्णय क्रमांक. त्यानंतर मित्रांनो यामध्ये बघा प्रस्तावना तुम्हाला दिली आहे. तर काय महत्त्वाचा मुद्दा आहे यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे एस सी बी सी वर्गाकरिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील जागांच्या प्रवेशाची आणि राज्यातील नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांची किंवा पदांची. मित्रांनो बघा, यामध्ये गोष्ट लक्षात ठेवा, बघा लोकसेवामधील नियुक्त्यांचे किंवा पदांचे म्हणजे भरतीचे यामध्ये येत असं. मित्रांनो बघा, आरक्षण अधिनियम दोन हजार अठराच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर माननीय उच्च न्यायालयाने दिनांक सत्तावीस सहा दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका व इतर याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. सदरील याचिकांवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजीच्या आदेश आदेशान्वये अंतरिम स्थगिती दिलेली आहे. तुम्हा सर्वांना माहीत असेल, अंतरिम स्थगिती देण्यात आली आहे. आता मित्रांनो यामध्ये बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस सी बी सी आरक्षणास दिलेल्या उपरोक्त अंतरिम स्थगिती आदेशास अनुसरून दिना सन दोन हजार एक वीस एकवीस या शैक्षणिक वर्षातील प्रवेशाबाबत करावयाच्या कारवाईबाबत महाधिवक्ता महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या कायदेशीर अभिप्राय विचारात घेऊन योग्य त्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन पुढील प्रमाणे सूचना देत आहे. शासन निर्णय काय मित्रांनो बघा की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस रोजी विशेष अनु अनुज्ञा याचिका व इतर याचिकामध्ये दिलेल्या अंतरिम स्थगिती आशे आदेशास अनुसरून संबंधित प्रशासकीय विभागांनी सन दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षातील दिनांक नऊ नऊ दोन हजार वीस नंतरची सर्व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश प्रक्रिया एस सी बी सी वर्गाकरिता आरक्षण न ठेवता पार पाडावी. तर मित्रांनो बघा, तुम्हाला यामध्ये सांगण्यात आले की एस सी बी सी प्रवर्गाकरिता आरक्षण न ठेवता पार पाडावी असं स्वतः यामध्ये निर्णय घेण्यात आला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक तर बघा मित्रांनो दोन हजार वीस पूर्वी एस सी बी सी प्रवर्गातून प्रवेशाकरिता अर्ज केले असतील परंतु त्यांना प्रवेश देण्यात आले नसतील अशा एस सी बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात यावे असं यामध्ये सांगण्यात आलं आहे. तिसरं मित्रांनो बघा, वरील सूचना या माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली विशेष अनुज्ञा याचिका या व इतर याचिकामधील निर्णयाच्या तसेच राज्य शासनाने या कामी देण्यात आलेली अंतरिम स्थगिती उठवण्याकरिता दाखल केलेल्या अर्जाच्या निर्णयाच्या अधीन राहतील. त्यानंतर चौथं यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगण्यात आलं बघा, हा शासन निर्णय अंतरिम स्थगिती उठवण्याच्या अर्जाच्या अंतरिम निकाल निकालापर्यंत लागू राहील. मित्रांनो बघा, अंतरिम स्थगिती जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत तुम्हाला हा निर्णय लागू असणार आहे आणि या शासनाकडून जी आर आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, वरील निर्णयाची अंमलबजावणी सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी तात्काळ करावी व संबंधित विभागांनी केलेल्या कारवाईचा अहवाल सचिव सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या शासनाच्या तुम्ही इथं बघू शकता या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांच्या संगणक सांकेतिक असा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण त्यांनी माहिती दिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्यांची स्वाक्षरी सुद्धा तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाची अवर सचिव यांची. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे हा जी आर काढण्यात आला आहे. यावर तुम्हाला स्पष्ट होतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की ज्या काही तुमच्या प्रवेश प्रक्रिया रखडलेल्या होत्या मराठा आरक्षणामुळे, तर त्या प्रवेश प्रक्रिया सुरू केलेल्या आहे. आता त्या प्रवेश प्रक्रिया का सुरू केल्या आहे तेही मित्रांनो बघा, मराठा आरक्षणाचं एस सी बी सी प्रवर्ग वगळून सुरू करण्यात येण्यात आहे यामध्ये सांगण्यात आलं आहे. तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो की जर अशा प्रकारे शासन निर्णय काढला जात आहे आणि यामध्ये उल्लेख सुद्धा केला आहे मित्रांनो बघा, नियुक्त्यांचे किंवा पदांचे मग मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर यामध्ये अशा प्रकारे जी आर काढली जात आहे. मग सरकारने एक निर्णय घेतला पाहिजे की जे काही भरती रखडलेली आहे तर ती भरतीसुद्धा सुरुवात केली पाहिजे. आता ह्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं आहे मित्रांनो, बघा तुम्ही जर बघितलं असेल तर ह्यामध्ये तुम्हाला उल्लेख केला आहे. तुम्ही जर इथे बघितलं असेल तर बघा, हा शासन निर्णय अंतरिम स्थगिती उठ उठवण्याच्या अर्जाच्या अंतिम निकालापर्यंत लागू राहील असं सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो जोपर्यंत स्थगिती उठत नाही तोपर्यंत ज्या काही भरत्या होत असतील तर त्या लवकरात लवकर केल्या पाहिजे. यासाठी सरकारने सुद्धा एक नवीन जी आर काढला पाहिजे नोकर भरतीबाबत, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्याकडून आशा आहेत आणि त्या आशांना मित्रांनो त्यांनी काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जर एक जी आर काढला तर त्यामध्ये तुम्हाला समजेल की मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा एका प्रकारे इथं सॉल्व्ह झालेलाच आहे. आणि जर मित्रांनो हाच प्रकार जर अशाच प्रकारे जर तुमची नोकर भरती सुरू केली तर तुमच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी असणार आहे. एका प्रकारे मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर ह्यामधून तुम्हाला कळालं असेल की आरोग्य भरतीसुद्धा अशा प्रकारे होऊ शकते. तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर खूप महत्त्वाची ही बातमी होती, तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. आणि तुम्ही सर्वजण विचारत होते मला की वारंवार की सर लिस्ट कधी लागणार. तर मित्रांनो लिस्ट ही तयार होती, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलेलं आहे की लिस्ट ही तयार आहे, दहा टक्के वेटिंग लिस्ट तयार आहे. पण त्यांच्यासाठी महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे आरक्षणाचा त्यांच्याकडे मुद्दा होता. तर आता मित्रांनो जर आरक्षणाचा मुद्दा अशा प्रकारे जर सॉल्व्ह केला गेला तर तुमची लिस्ट ही लवकरच लागू शकते, तर त्यामध्ये कोणताही अडथळा तुम्हाला येणार नाही. ठीक आहे, जर अशा प्रकारे जी आर काढला किंवा अशा प्रकारे जर नियम व अटी केल्या तर मित्रांनो तुमची जी काही आरोग्य भरती रखलेली तर ती शंभर टक्के तुमची आरोग्य भरती ही पूर्ण होईल आणि तुमची ही मेरिट लिस्टसुद्धा जाहीर केली जाईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे निर्णय घेतला पाहिजे, शासनाने स्वतः याबाबत दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर ही भरती पूर्ण केली पाहिजे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर आता मित्रांनो कोरोनाची दुसरी लाट येत आहे, तुम्हा सर्वांना माहीत असेल. तर कोरोनाच्या दुसरी लाटेचा सामना करण्यासाठी आरोग्य कर्मचारी, आरोग्यसेवक हे अत्यंत महत्त्वाचे कार्य करतात. तर त्यासाठी आरोग्य कर्मचारी असो किंवा आरोग्यसेवक हे हे पदं तात्काळ भरली गेली पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोरोनाचा सामना करण्यास त्यांना चांगलं पाठबळ मिळेल आणि कोरोनाचा सामना यशस्वीरित्या सर्वजण करू शकतील. तर विद्यार्थी मित्रांनो आणखी जर तुम्ही बघितलं असेल तर रुग्णांची सेवा करण्यासाठी सुद्धा कर्मचारी लागत असतात. मग त्यामध्ये वॉर्डबॉय असो, डॉक्टर असो, नर्स असो, आरोग्यसेवक असो, जे काही पद रिक्त असतील ते लवकरात लवकर तात्काळ भरा असं सरकारने सुद्धा लवकरात लवकर सांगितलं पाहिजे. आणि ह्या बाबतीत मित्रांनो राजेश टोपे सरांनी लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे आणि तुमची जी आरोग्य भरती रखलेली तर ती पूर्ण केली पाहिजे. तर खूप महत्त्वाचा हा जी आर होता, तुमच्यासाठी मी संपूर्ण वाचून दाखवलेला आहे, संपूर्ण माहिती दाखवलेली आहे. जर विद्यार्थी मित्र तुम्हाला हा जी आर जर हवा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, ते तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न असेल तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिले बघा मित्रांनो चॅनलच्या समोर, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपली मेंबरशिप घेऊ शकता. तिथे मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन फ्रीमध्ये करत असतो आणि जे काही तुमचे प्रश्न असतात ते स्वतः मी सॉल्व्ह करत असतो. तर जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही आपली मेंबरशिप घेऊ शकता, ऑफर चेक करू शकता आणि आपली मेंबरशिप घेतल्यानंतर प्रवीणाच्या स्पेशल पर्यायामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत गुड बाय.